आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
कुडाळच्या MIDC परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे अनैतिक प्रकार घडू नयेत यासाठी आता विशेष पोलीस पथक कार्यरत राहणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी MIDC असोसिएशनच्या वतीनं आयोजित केलेल्या संवाद कार्यक्रमामध्ये याची घोषणा केली. तसंच या ठिकाणचे उद्योग सुरक्षित आणि निर्भयपणे करण्यासाठी उद्योजकांना जे सहकार्य लागेल ते सहकार्य पोलीस विभाग करेल अशी ग्वाहीसुद्धा त्यांनी यावेळी दिली. सध्या पोलीस वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि त्याचं औचित्य साधून पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी शनिवारी सायंकाळी कुडाळ MIDC येथील उद्योजकांशी संवाद साधला. MIDC असोसिएशनच्या हॉलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर, उपाध्यक्ष डॉक्टर नितीन पावसकर, पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, सचिव नकुल पारसेकर व्यासपीठावर उपस्थित होते. या संवाद कार्यक्रमामध्ये अनेक उद्योजकांनी MIDC इथं होणाऱ्या घटना सांगितल्या. बऱ्याच ठिकाणी रात्रीच्या वेळेला पार्ट्या केल्या जातात, तसंच अनेक विविध प्रकार या MIDCमध्ये घडत असतात. कधीकधी उद्योजकांना सुद्धा त्याचा त्रास होतो, त्यांना दादागिरी केली जाते. हे कुठंतरी थांबावं अशी मागणी त्यांनी केली.
ठिकाणी पूर्वी सरकारी अधिकाऱ्यांची वसाहत होती, ते बंगले आता खाली पडून आहेत. आणि दुसरी एक वसाहत होती जी वायमन गार्डनने निवासी वसाहत केलेली होती, जी सुद्धा कोर्टाने लिलाव केली आणि ती अद्याप तशीच पडून आहे. याचा वापर बऱ्याच अंशी दारू पार्ट्या, सिगरेट ओढणे आणि काही प्रमाणात ड्रग्ज याच्यासाठी केला जातो असं वारंवार निदर्शनास आलं. पोलीस डिपार्टमेंटकडे मी स्वतः अनेक वेळा तक्रारी केल्या, त्याच्यावर निर्बंध आला, पण अजूनही काही प्रमाणात तसं सुरू आहे. तर त्याच्यावर एक कारवाई व्हावी. हे डे शिफ्टमध्ये चालतात, क्वचितच नाईट शिफ्टमध्ये असतात. मग इथले भंगारवाले आहेत ते पहाटे 4 वाजता, 4:30 वाजता हे MIDC मध्ये फेरी मारतात असं निदर्शनास आलं, जे मॉर्निंग वॉकला जातात वगैरे, आणि ते इथून बऱ्याच प्रमाणात भंगार चोरी करतात. त्याच्यामुळे त्याच्यावर निर्बंध असावा किंवा ती पहाटेच्या वेळी विशेषतः पेट्रोलिंग व्हावं असं वाटतं.
यासाठी विशेष पथक नेमून MIDCमध्ये गस्त घातली जाईल आणि जे कोणी अशा प्रकारचे अनैतिक प्रकार आणि पार्ट्या करत असतील त्यांना ताब्यात घेतलं जाईल असं पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी सांगितलं.
ते कामगार ठेवताना कुठल्याही प्रकारचे बांगलादेशी कामगार किंवा इतर जे नको आहेत तसं प्रकारचे नाही घेतले पाहिजे. असे कोणी जर दुसरीकडे असेल, माहिती असेल तर ते आपण त्याची माहिती आपल्याकडे दिली पाहिजे. कोणी अनधिकृतपणे आपले जिल्ह्यामध्ये येऊन वास्तव्य करतो आणि ते काम करतो, बरेच वेळा आपण आधार कार्ड वगैरे घेतो, ते पण नंतर कळतो की तो पण कोणीतरी फेक काढला होता आणि त्याच्याकडे प्रॉपर काही डॉक्युमेंटेशन हिंदुस्थान भारतामध्ये राहण्यासाठी प्रॉपर डॉक्युमेंट नाही आहे. तो अशा प्रकारचे लोक आपल्याकडे येऊन कुठल्याही प्रकारचे अनधिकृत वास्तव्य तर करत नाही, ते आपण सगळ्यांनी बघणे आवश्यक आहे. आणि कुठल्याही प्रकारचे आपल्याला संशय आला की सपोज आम्हाला थोडा कळत नाही पण यामध्ये थोडा आम्हाला संशय वाटतो, तर आपण नक्की पोलीस स्टेशनला प्रथम प्राथमिक स्तरावर सांगून की असं असं मला थोडा वाटते, आपण थोडा व्हेरीफाय करावा, ते आम्ही आमच्या स्तरावर व्हेरीफाय करू. ते सगळ्यांच्या म्हणत नाही, पण बरेच वेळा जेव्हा काही गुन्ह्यासंदर्भात किंवा त्या संदर्भात माहिती मागितली जाते तर that should be जो इन्फॉर्मेशनचा देवाणघेवाण आहे ते खूप सीमलेस झाला पाहिजे. माझी पोलीस प्रशासनाला पण सूचना आहे, आमचे लोकल पोलीस प्रशासनाला, की त्यांनी कुठल्याही प्रकारचा कोणी उद्योजक, कंपनीचे संचालक किंवा त्यांचे जे काही कामगार आहेत त्यांचा अननेसेसरी हॅरेसमेंट होऊ नये. जे काही आपल्याला कायदेशीर आवश्यक आहे तेवढा त्यांच्याशी विचारपूस करून जे काही आपल्याला प्रक्रिया करायची आवश्यक आहे तेवढी आपण केली पाहिजे, पण त्या प्रक्रियेमध्ये अननेसेसरी हॅरेसमेंट होऊ नये ते आपण बघितलं पाहिजे. आणि माझी MIDC असोसिएशनला पण विनंती आहे की आपण हे करताना आपल्याकडून जे काही पोलीस प्रशासनाला सहयोग करणे अपेक्षित आहे ते आपण केला पाहिजे. शेवटी ते कोणते गुन्ह्याचे डिटेक्शन संदर्भात असू शकते किंवा कुठल्याही प्रकारचे अन्य गोष्टीसाठी ते माहिती आवश्यक असते. कधी कधी ते CCTV फुटेजची मागणी केली जाते किंवा कधी कधी आपला रजिस्टर वगैरेची मागणी केली जाऊ शकते. तर आपण जे काही पोलिसांना कायदेशीर देणे आवश्यक आहे ते आपण त्यांना मदत केली पाहिजे. आपण बघितले की बरेच ठिकाणी पुणेमध्ये, रायगडमध्ये काही जे बंद कंपन्या आहेत त्यामध्ये कसल्या प्रकारचा कारभार चालतो आणि तिथे असं दिसून आलं की काही ठिकाणी सिंथेटिक ड्रग्सचा त्यामध्ये उत्पादन होऊन त्याचं डिस्ट्रीब्युशन तिथून होतो. आपल्याकडे पण जवळपास 13 कंपन्या बंद आहेत. हे तो जे अभि ऑन रेकॉर्ड आहेत, कदाचित अजून संख्या जास्ती असू शकते. तर अशी प्रकारची कंपनीमध्ये सध्या काय चालतोय, जर ते कंपनी बंद आहे तर त्यामध्ये लोकांचा येणे जाणे आहे का, जर ते लोक येतात येतात तो काय करतात. अशी बरेच वेळा आपल्याला अशी कंपनीमध्ये एक वेगळ्या प्रकारचा वास त्या परिसरातून जर गेले तर वेगळ्या प्रकारचा वास येतो. तेव्हा अशा प्रकारचे लोक जे असं इलिगल धंदे करतायत ड्रग्सच्या किंवा इतर इलिगल लिकरच्या वगैरे करतायत, ते जनरली त्यांचे ट्रक किंवा त्यांचे जे वाहतूक आहे ते रात्रीमधून होते, जेणेकरून कोणाला लक्षात येणार नाही. मी जनरल सांगत नाही, पण जनरली असा मी पर्टिक्युलर कोणाला सांगत नाही, पण जनरली असा ऑब्झर्वेशनमध्ये येतो की ते खूप सोप्या पद्धतीने केला जातो.
जेव्हा आपल्याला असं दिसते की हा परिसरामध्ये कुठे दुसरी कंपनी नाही आहे, पण यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा वास येतोय, येथे येणारे लोक खूप छुप्या पद्धतीने किंवा सिक्रेटली काहीतरी करतायत, तर आपण नक्की त्याची माहिती पोलीस स्टेशनला आपण दिली पाहिजे, जेणेकरून आणि कुठेही कोणत्याही भागामध्ये जर संपन्नता किंवा त्यामध्ये खुशाली व्हायची असेल तर त्यामध्ये तिथे बिझनेस थ्राईव्ह होणे खूप आवश्यक आहे. बिझनेस फ्लरिश झाला पाहिजे, तेव्हाच त्या भागामध्ये खुशाली किंवा त्यामध्ये संपन्नता येऊ शकते. मी मागच्या वर्षी पण वर्षाचे मिडलमध्ये एक मीटिंग ठेवण्याचं नियोजन केला होता, पण नंतर ते इलेक्शन लागल्यामुळे ते काही मीटिंग होऊ शकली नाही. मागच्या महिन्यामध्ये मी कुडाळ पोलीस स्टेशनचा ॲन्युअल इन्स्पेक्शन घेतला, त्यामध्ये बरेचसे मीटिंग, शांता कमिटी मीटिंग, पोलीस पाटील मीटिंग, त्यासोबत मी त्यांना सजेस्ट केला की आपण एक MIDCचे जे आहे, MIDC एक कुडाळ हद्दीचा एक महत्त्वाचा घटक आहे, त्यांच्यासोबत आपण एक संवाद साधला पाहिजे, एक चर्चा आपण ठेवली पाहिजे. त्यानंतर आज हा मीटिंग येथे ऑर्गनाईज केलेली आहे. यामध्ये काही जे सपोज आपल्याला कुठेही चांगल्या प्रकारे बिझनेससाठी जे एन्व्हायरमेंट आवश्यक आहे त्यासाठी काही मिनिमम आपल्याला करणे आवश्यक आहे. त्यासाठी मी काही सूचना जे पोलीस विभागाकडून अपेक्षित आहेत उद्योजक किंवा MIDC यांना.
MIDCमध्ये नेमके उद्योजक किती आहे त्याचा आकडा समजणं गरजेचं आहे, असं MIDC असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी अधोरेखित करून पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल यांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभार मानले.
पाळल्यानंतर जर काही आपण चुकीचं केलं तर मग आपल्या दारात खऱ्या अर्थानं कुठच्या अर्थाने पोलीस येणार हे तुम्हाला माहिती आहे. माननीय सरांनी सांगितलं की आपल्याकडे नोंदणी असलेले, नोंदणी म्हणजे MIDC डिपार्टमेंटची नोंदणी, माझ्याकडे अधिकारी आहेत. ये MIDC जो महामंडल है उसका फिगर है वो जो 108 है और हम अप्रॉक्सीमेटली बोलते हैं this is 260 250, आपके पास वो तो फिगर आई है. मी बऱ्याच वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात ह्या गोष्टीबद्दल सांगितलं आहे की हा एक गंभीर मुद्दा आहे की नक्की आपल्याकडे किती उद्योग आहे हे ह्या महामंडळाला माहीत असलंच पाहिजे. असोसिएशनचा अडचण अशी आहे की असोसिएशनमध्ये सगळेच मेंबर होतात असं नाही, गरज लागेल तेवढेच मेंबर होतात. त्यामुळं काय होतं, सगळे मेंबर नसल्यामुळे असोसिएशनकडे एक निश्चित आकडा देता येत नाही. सरांनी आता सांगितलं की सगळ्यांना मेंबर करून घ्या, तर त्या दृष्टीनं आपण कार्यवाही करू.
पण हा जो आकड्यातला फरक आहे त्याच्यामुळे होतंय काय की अनेक असे उद्योग आहेत की जे महामंडळाला पण माहीत नाहीत आणि जे असोसिएशनला पण माहीत नाहीत, आणि मग हे उद्योग नक्की काय चालतात ह्याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह होतं. आणि त्याचं उत्तर म्हणजे महामंडळ, असोसिएशन आणि पोलीस डिपार्टमेंट यांनी एकत्र येऊन आता हा जो काही फॉर्म दिला आहे त्याच्यावर काम करायची गरज आहे. असोसिएशन त्याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटबरोबर पुढाकार घेईल आणि नक्की आपण ह्या MIDCमध्ये नक्की उद्योग किती आहेत ह्याचा एक आकडा आता शोधून काढू आणि तो आपल्यासमोर ठेवू.
यावेळी MIDC असोसिएशनचे सहकार्यवाह कुणाल ओरसकर, अमित वळंजू, शशिकांत चव्हाण, राजन नाईक, दिलीप मालवणकर, प्रमोद भोगटे, संतोष राणे, MIDCचे अधिकारी, गुन्हे अन्वेषण विभागाचे राजेंद्र पाटील आणि अनेक उद्योजक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट नकुल पारसेकर यांनी केलं.